नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर रिपाई शहर जिल्हा अध्यक्ष भगवान भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष तथा उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर भगवान भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर क्रमांक 2 येथील भैयासाहेब आंबेडकर नगर प्रभाग क्रमांक 10 येथील परिसरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम रिपाईचे उल्हासनगर शहर जिल्हा महासचिव आकाशभाऊ सोनवणे यांनी सदर कार्यक्रम आयोजन केले होते. उल्हासनगर शहर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर व रिपाई उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष भगवान भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त व त्यांच्या हस्ते परिसरातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. रिपाई जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांचा वाढदिवस पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक, समाजसेवक, शिक्षक वर्ग तसेच विविध राजकीय पक्ष तसेच सामाजिक पक्ष संघटनेचे आणि रिपाईचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.